ने शे कॅमे री आणखी सम ड्रॅग बंद. तुम्ही या सेट या व्हिडिओ लाईव्ह चॅटचा सहभागी मोड स बटन बटन निवड रद्द केली आहे. सदस्य ठराविक कालावधी बटन निवडले आहे. कोणीही सहभाग मेसेज को बंद स थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
हम बच्चे हिंदुस्तान के हैं.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी मित्रांनो लाईव्ह वरती. ला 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 ला.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
हे वारे ना काय मोबाईल खाली पडणार रे, वाकलं. थर्ड दिवशी खाली आपटलं.
लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. तुमच्या गोपनीयतेचे श चॅट श कॅम आ थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल.
एक आता पाहत आहेत 1 लाईक. लाईव्ह श राहुल ओम साई राम दिलीपण्णा बटन.
ओम साईराम राहुल दादा.
करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणतात राहुल दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. काय म्हणतात राहुल दादा? ओम साईराम.
राहुल कुठून आहात बटन.
मी जालन्यावरून आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझा जिल्हा जालना, तालुका भोकरदन, गाव रेलगाव. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
चॅट पर्याय शेअर कॅमे मा कॅ आठ थेट तीन एक आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. झाला का चहा पाणी राहुल दादा?
तीन थेट ग्रीन रि कॅमे मा कॅमे चॅट हर्षू नियंत्रक good morning button सूची Harshu नियंत्रक हाय सर बटन.
Good morning Harshu. हाय हर्षू, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चला झाली भाऊ मुलांची शाळा सुरू. आज 16 तारीख आहे ना. मी असाच विषय सांगू लागलो तर सगळे लाईव्ह वरून पटकन चालले गेले. <laughs> शाळेचा.
हर्ष चॅट पर्याय कॅमे मा रिटच सुरू करा बटन.
झाला का हर्षू चहा पाणी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे गॅसवर.
ग्रीन स्क्रीन रीट कॅमे चॅट हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
आणि हर्षू असते. यार काही की नाही आवडत नाही आवडत काय करू बुवा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. काही काही YouTubeवर असा कंटेंट व्हायरल होतो भाऊ, कसला विचित्र कंटेंट टाकला, की तो कंटेंट पटकन व्हायरल होतो आणि आपण काही चांगलं कंटेंट बनवलं ना, लोक एवढे खास पाहत नाही की आपले त्या कंटेंटला बोर समजून टाकतात राव. एखादा फेक कंटेंट असला ना, लोकं त्याच्यात बरोबर आकर्षित होतात. हं, हं. असा कंटेंट आला होता एका चॅनलवरती की संजय गांधीचे तुम्हाला महिन्याकाठी देवेंद्र फडणवीस ₹10,000 महिना देणार बापू. मी तहसील कार्यालयाला फोन लावला. म्हणे सर ही फेक न्यूज आहे म्हणे.
हर्षू नियंत्रक आता 2 मिनिट जाल उथले मी बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर नि श कॅम माय कॅ री कॅ म कॅम श चॅट हर्षू नियंत्रक फेस ब्लू स्माइलिंग फेस ब्लू स्माइलिंग बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
आणि हर्षू असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट नि श कॅमेरा म कॅ री ग् आठ सब थेट पाच तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच हर्षू तुला D.Ed करायला पुरतं गड्या शिक्षक टीचरचा कोर्स. कारण की तू एकदम ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह आहे यार कशात पण.
एक आता पाहत आहेत तीन लाईक.
म्हणजे कोणता विषय असो, तू नक्की बस मुलांना कॉन्फिडन्सनेस आत्मविश्वासाने शिकवणार तू मुलांना खरंच. एकदा तू ट्राय करून पाय. TETचा फॉर्म भरून बघ तू. हे तुला फायनल ते झालं ना, तर TETचा फॉर्म भरायचा मस्त.
आधी डीएडची पण डीएडला अप्लाय करून पाय तू.
2 आता पाहत आहेत 3 लाईक.
याला होतं कोरेगाव पार्कला पण होतं, माचवेकर रोडला डीएड पर्यंत. पुण्यामध्ये आहे का नाही आता काय माहित, पण ट्राय करून बघ एकदा तरी. लागला तर लागला. झाडाला दगड कधी लागला ना, पिकलेलं फळ सोप्या पद्धतीने खाली पडत.
हर्षू नियंत्रक हाय सर. हर्षू नियंत्रक फेस ब्लू हर्षू नियंत्रक फेस ब्लू हर्षू नियंत्रक ओके. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हर्षू असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाहायचं ट्राय करून, जमलं तर जमला. आणि जे जमणारच आहे ते खात्री आहे तुझं, याच्यात तू नक्कीच सिलेक्ट होणार बरं का.
चॅट विनोद डिकाम जय जय श्रीराम जय शिवराय बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम विनोद दादा.
हर्षू नियंत्रक हो बटन.
हो ना, खरंच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओम कृष्ण वासुदेवाय. एक मिनिट.
चॅट कॅम कॅ री आणि स थेट 7 1 आता पाहत आहेत 3 लाईक. हर्षू हर्षू विनोद हर्षू नियंत्रक हो चॅट पर्याय कॅमेरा सुरू करा बटन. कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. शेअर कॅमेरा माय री कॅ थेट 8 मी 1 आता पाहत आहेत 3 लाईक. थेट समाप्त. ग्रीन फ्लॅश सक्षम करा बट कॅम शॉर्ट कॅमेरा बंद करा. रिटच माय कॅमेरा सुरू करा बट कॅमेरा स्विच करा. माय री शॉर्ट कॅमेरा ग्रीन थेट 8 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती.
0 आता पाहत आहेत 3 लाईक. 9 थेट री कॅ श च अंबादास भगत छान बटन सूचीमध्ये आहे 12 आयटम.
Thank you दादा.
अंबादास भगत यांनी हॅलो म्हटले बटन.
काय दादा, काय छान वाटलं तुम्हाला?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप thank you दादा. खूप खूप स्वागत आहे अंबादास दादा तुमचं.
चॅट पर्याय शेअर कॅमेरा माय कॅम च अंबादास भगत बटन सूचीमध्ये आहे 14 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट प ने श कॅम मा रिटर्न श कॅम रि म कॅम ने चॅट अंबादास भगत यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे पहिला आयटम.
कसे दादा तुम्ही? यार माझ्या मला पण आलोय ऑप्शन बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी एखाद्या चॅटवरती असलो ना तर समजा तिथं ऑप्शन आलेलं आहे मला.
अंबादास भगत श्री स्वामी समर्थ बटन.
श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
तड़प तड़प के उस दिल से आह निकलती रहे. या गाण्यावर म्हटलं एक स्वामींचं गाणं तयार करायचं.
अंबादास भगत नमस्कार बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ला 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 ला.
Kashi comedy like done दादा बटन.
नमस्कार काशी दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सासूबाईंचे लाडके आले रे भो, सासूबाईंचे लाडके जवाई आलेले रे भो. आणि आपण सासूबाईंच्या
काशी कॉमेडी हर हर महादेव हर हर महादेव हर हर.
हर हर महादेव दादा.
काशी कॉमेडी यांनी हॅलो म्हटले बटन.
काय म्हणता दादा?
काशी काशी कॉमेडी हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
हर हर महादेव काशी दादा, झाला का चहा पाणी?
काशी कॉमेडी हर हर महादेव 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 हर हर.
काशी दादा, पक्षी कोणता हो? आता ओरडला तो.
अंबादास भगत हर हर महादेव हर हर महादेव बटन.
हर हर महादेव अंबादास दादा म्हणतात.
अंबादास भगत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बटन.
धन्यवाद दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. काशी दादा तुमचं पण धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. काशी कॉमेडी या चहा प्यायला या दादा बटन.
ओके ओके दादा, आलोच.
सक्रिय करण्यासाठी डबल. अंबादास भगत छान छान बटन.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
काशी कॉमेडी हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव Har Har Mahadev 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 Har Har Mahadev.
Thank you, thank you.
Kashi comedy Har Har Mahadev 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 button.
Thank you, thank you.
Kashi comedy Har Har Mahadev Har Har महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
Thank you दादा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
काशी कॉमेडी हर हर महादेव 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 हर. अंबादास भगत बटन. चॅट पर्याय ने श कॅमे म री कॅम री स थेट 11 मी 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. नवीन मेंबरला विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. अरे बापरे, वारे ना खाली कलती मारायला आणली होती ना स्टँड ना.
2 आता पाहत आहेत 6 लाईक.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
थेट स ग्री कॅ श री म कॅम श ने च राजस्थान की शेरनी हर हर महादेव बटन सूचीमध्ये आहे 34 आयटम.
हर हर महादेव दीदी जी, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में. कैसे हो दीदी जी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खमागणी दीदी जी. बहुत बहुत स्वागत है दीदी जी. हो गया क्या आपका चाय पानी?
राजस्थान की शेरनी, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः बटन.
Thank you दीदी जी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सपोर्टिंग कमेंट के लिए.
चॅट पर्याय. राजस्थान की शेरनी, भूर्भुव स्वाहा बटन. सूचीमध्ये आहे 36 item.
Thank you दीदी, thank you.
Chat पर कॅम रि श थेट 13 एक आता पाहत आहेत 6 लाईक.
लाइक करने के लिए बहुत बहुत धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
चार आता पाहत आहेत 6 लाईक.
लाईक करा लाईव्हला. नवीन मेंबरला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. यार, मुलं पण चालले शाळेवरती, लय बोर होणार राव आता.
थेट कॅ री म कॅप श ने चॅट. राजस्थान की शेरनी, खम्मा घणी भाईसा बटन सूचीमध्ये आहे 37 आयटम.
हा. कैसे हो दीदी जी? हो गया क्या चहा पाणी?
हर्षू नियंत्रक, फेस ब्लू स्माइलिंग बटन.
आणि हर्षू असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
राजस्थानच्या वाळवंटामध्ये ना भावानो, उंट खूप राहतात बरं का. जो वाळूचा खूप भाग असतो तिथे उंटांची, वहाँ पे बहुत ऊंट रहते हैं दीदी जी राजस्थान में.
हर्षू नियंत्रक, कीबोर्ड हाय बटन.
काही नाही ताई.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
काही नाही. काय बोलतायत? काय बोलते बाई?
चॅट पर्याय ने श कॅम माय री कॅम ग्रीन स्क्रीन बटन.
खम्मा गणी म्हणजे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार. आपण कसं म्हणतो, नमस्कार, राम राम.
री कॅम चॅट. राजस्थान की शेरनी, बड़ा भया तो क्या भया, जैसे पेड़ खजूर पंछी को तो छाया नहीं फल लागे अति दूर, गा कर सुनाओ भाई सा button.
Thank you, thank you.
राजकुमार काशाई, नमस्कार बटन.
नमस्कार राजकुमार दादा.
सक्रिय करण्यासाठी राजस्थान की शेरनी, बड़ा भया तो क्या भया, जैसे पेड़ खजूर पंछी को तो छाया नहीं फल लागे अति दूर, गा कर सुनाओ भाई सा बटन.
ओके ओके दीदी जी, मैं सुनाऊंगा ये गाना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुझे याद नहीं दीदी जी ये गाना.
चॅट पर कॅम री थेट पण चार आता पाहत आहेत 6 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन मेंबरला विनंती आहे. आपली लाईव्ह दुपारी 12 वाजता पण होणार आहे. या पाण्या पावसाचं वातावरण पण काही सांगता येत नाही.
दोन आता पाहत आहेत 6 लाईक. थेट री कॅ री कॅम श न च राजस्थान की शेरनी. हाँ भाई, मेरा चाय पानी हो गया है, आपका? बॉडी रेस आर्म्स बटन सूचीमध्ये आहे 42 आयटम.
हाँ, हो गए दीदी जी. वो
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अपनी लाइव दोपहर में रहती है 3-4 बजे, लेकिन बारिश की वजह से थोड़ा दिक्कत आती है ना दीदी. बिजली भी बहुत कड़कती है यहाँ पे, डर सा रहता है बिजली का.
चॅट श कॅम री श कॅम री थेट दोन आता पाहत आहेत 6 लाईक.
लाइक करो, सभी को गुजारिश है, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भाई.
थेट री श री म कॅम श न च बलू सावंत फुले. जय भीम दादा. बटन सूचीमध्ये आहे 43 आयटम.
जय भीम बाळू दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. नवीन मेंबरला विनंती आहे. झाला का बाळू दादा चहा पाणी? आम्ही डोलकर डोलकर.
चॅट श कॅम म री श री स थेट 17 1 आता पाहत आहेत 6 लाईक. 3 आता पाहत आहेत 6 लाईक. स थेट स री श री म कॅप चॅट बलू सावंत फुले. नाही चहा घेतला, तुम्ही घेतला का चहा दिलीप दादा? बटन राजस्थान की शेरनी.
हो, घेतलं ना.
जय भीम बटन.
जय भीम दीदी जी, जय भीम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लोग कहते हैं बुरा नजर से न बचाना, बुरी नजर से न कहो करो तो भगवान की मेहनत से फल पाते हैं.
बलू सावंत फुले. नाही चहा घेतला. चॅट पर्याय न कॅम री कॅम री सब थेट 18 1 आता पाहत आहेत 6 लाईक. राजा राजा बलू राजा बलू सा चॅट पर्याय श कॅम म री री थेट 18 0 आता पाहत आहेत 6 लाईक. 8 थेट सब तुम्ही ठीक.
एक व्हिडिओ बनवतो राहू दे.